मंडळी, अनेक लोक Pitrudosh आणि Pitrurun एकच मानतात. धार्मिक मान्यतेनुसार Pitrudosh आणि Pitrurun सारखे नाहीत. पूर्वजांनी आयुष्यात काही चूक केली असेल किंवा वाईट कृत्य केले असतील ज्यामुळे पितर मृत्यूनंतरही दुःखी राहतात, तेव्हा Pitrurun होते. पितरांचे ऋण असले आणि हे ऋण फेडले नाही तर पितरांच्या पापाचे फळ संपूर्ण वंशाला भोगावे लागू शकते. त्यामुळे Pitru Pakshaच्या काळात Pitru Pakshaच्या ऋणातून मुक्ती मिळवण्याचे उपाय करावे लागतील. आता Pitrudosh म्हणजे काय, तर पितृदोषाच्या उपायाने तुम्ही संतप्त पितरांना शांत करू शकता. कारण पितरांना राग आला तर त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. पितरांचा अनादर किंवा दुःखी झालेले दिवंगत आत्मे कुटुंबाला शाप देतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य, मंगळ आणि शनी जर व्यक्तीच्या पत्रिकेच्या लग्न भावात आणि पाचव्या भावात असतील तर Pitrudosh तयार होतो. जर Pitrurun आणि पितृदोषापासून मुक्त व्हायचे असेल तर हे उपाय तुम्ही नक्कीच करा. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी Pitru Pakshaत तर्पण करावे. तर्पण केवळ पूर्वजांच्या नावाचेच नाही तर ज्या व्यक्तीचे तुमचे पूर्वज ऋणी आहेत आणि त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या नावानेही तर्पण करावे. यामुळे Pitrudosh आणि पितृऋणातून आराम मिळतो. Pitru Pakshaच्या काळात दररोज कापूर होम करावा आणि देवाकडे पितृऋणाची क्षमा मागावी. असं म्हणतात की दान हे पापकर्म नष्ट करते आणि पुण्यकर्म वाढवते. Pitru Pakshaच्या काळात आपल्या क्षमतेनुसार गरिबांना दान करावे. Pitrurun आणि पितृदोषापासून मुक्ती मिळविण्यासाठी Pitru Pakshaच्या काळात कुटुंबातील सर्व सदस्यांकडून नाणी गोळा करून मंदिरात दान करा. Pitru Pakshaत त्रयोदशी, चतुर्दशी, अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला शेणाच्या पोळीवर गूळ आणि तूप टाकून ते जाळावे. तसेच हनुमान चालिसाचाही पाठ करा. यामुळे Pitrurun आणि पितृदोषापासून मुक्ती मिळण्यास मदत होते. मंडळी, ज्या पूर्वजांनी अपार कष्ट सोसून आपल्याला जन्म दिला, लहानाचे मोठे केले, कष्ट सोसून सर्व सुख उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या ऋणातून तर आपण उतराई होऊ शकत नाही. परंतु फूल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांचे स्मरण करावे, त्यांच्या नावाचे तिलोदक सोडावे, Pinddan करावे असे आपल्या संस्कृतीत सांगितलेले आहे. परंतु जे लोक हे करीत नाहीत त्यांचे काय, असा प्रश्न साहजिकच आपल्याला पडतो. तर जे लोक असे करत नाहीत त्यांना Pitrudosh लागतो. त्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागते. घर, नोकरी, व्यवसाय आदी कामांमध्ये अडचणींचा डोंगर उभा राहतो. साधे सोपे सरळ काम पण तेही होत नाही. या बाबींमुळे ते त्रस्त होतात. हा दोष दूर करण्यासाठी पूर्वजांचे स्मरण करणे, त्यांच्या नावाने काही ना काही करणे क्रमप्राप्त ठरते. जर तुमच्या घरात Pitrudosh असेल तर वडील व मुलगा यांच्यात खटके उडतात, त्यांच्यात मतभेद असणे, विचार बिलकुलच जमत नाहीत, अपत्यांचे विवाह जुळण्यात बाधा उत्पन्न होते, तसेच जुळलेले लग्न मोडते. कुंडली जुळत असेल तरी काही ना काही कारणास्तव विवाह जुळत नाहीत. विवाह होऊन अनेक वर्षे झाली तरी अपत्य प्राप्ती न होणे, गर्भपात व्हायचं, अपंग मुले जन्माला यायचं, कुटुंबातील सदस्य एकामागे एक आजारी पडायचं, कर्ज वाढणे, व्यापार व्यवसायात नुकसान होणे, परिश्रम होऊनही नोकरीतील प्रगती खुंटणे, कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे होणे, अन्नधान्याची बरकत नसणे, वायफळ खर्च होणे, वाईट स्वप्न पडणे, वरील या सर्व गोष्टी पितृदोषाचे संकेत दाखवतात. श्राद्ध पक्षात ब्राह्मण, पंडित यांच्याकडून Pinddan केल्याने Pitrudosh नाहीसे होऊन मनशांती लाभते. ज्या माणसाच्या घरात भागवत ग्रंथ जेवढा काळ राहील तोपर्यंत त्याचे पूर्वज पितर दूध, तूप, मधुयुक्त अन्न सेवन करतात व जलप्राशन करतात. भगवान श्रीकृष्णाने आपले सर्व तेज ज्या भागवत ग्रंथात ठेवले तो ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. हा ग्रंथ म्हणजे साक्षात श्रीकृष्णाची अक्षरबद्ध प्रतिमाच. गोकर्णाने आपल्या सावत्र भावाची पिशाच मुक्ती होण्यासाठी श्राद्ध केले, भागवत सप्ताह केला, तेव्हा कोठे तो उच्च लोकी गेला. भागवताच्या पठन श्रवणाने पितर संतुष्ट होऊन सद्गतीत जातात. श्रद्धेने श्राद्ध केल्यास कीर्ती, बल, लक्ष्मी, यश, आरोग्य, धनधान्य, ऐश्वर मिळते. त्यामुळे आपल्या सर्वतोपरी उत्कर्ष होतो. आपणही ऋणमुक्तीच्या भावनेतून कृतज्ञतेने श्राद्ध करावे. नरक यातना सहन करणाऱ्या पितरांच्या जलतर्पणाने उद्धार होतो. देवतर्पण करताना बोटांच्या पुढच्या भागाकडून जल सोडावे. गुरु, ऋण यांना रवीचे बोट, अनामिका व करंगळी यांच्या मुळातून जलतर्पण करावे. गुरुचे बोट, तर्जनी व अंगठा यांच्यावरून पितरांना तर्पण करावे. विविध प्रकारची दाने द्यावीत. गाय, भूमी, तीळ, सोने, तूप, वस्त्र, धान्य, रुपे, गूळ, मीठ, दशदाने गरजूंना सत्पात्रीस द्यावेत. अष्टदाने तसेच आपल्या ऐपतीनुसार जे आपल्याला वाटेल ते दान करावे. आपल्या माता पित्यांची मनोभावे सेवा करावी. विधी व श्रेष्ठतेने हवन विधी करावा. हवन विधीच्या वेळी पितरांना आपण जे द्रव्य देतो त्याला कव्य म्हणतात. हवनाच्या सांगतेवेळी पितर आपली आपली समस्या व प्रार्थना स्वीकारतात. अशा प्रकारे अग्नीच्या माध्यमातून यमासहित आपले सर्व ज्ञात अज्ञात पितर तृप्त होऊन पुढे सद्गतीस मार्गस्थ होतात. हवनयुक्त पितृसूक्ताचे देखील पठण करावे.